नमस्कार, CIP news मध्ये सुनील वाघमारे आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आदिम कातकरी समाजाच्या वतीने क्रांतिकारक नाग्याबाबा यांची पुण्यतिथी आज साजरी करण्यात आली.
प्रतिमेचं पूजन केल्यानंतर पुष्पार्पण करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला आपण पुष्पार्पण करायचं आहे. आदरणीय आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या प्रतिमेस देखील पुष्पार्पण करायचं आहे. आपण पुष्पार्पण करत आहोत. आपण ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंच्या या प्रतिमेला आपण पुष्पार्पण करायचं आहे. आपले ज्येष्ठ कार्यकर्ते शंकरजी वाघ आणि दत्तात्रय पवार साहेब. सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर येऊ. संघटनेचा, आदिम कातकरी संघटनेचा, हुतात्मा नागाबाबांचा, हुतात्मा बिरसा मुंडेंचा, हुतात्मा रामभाऊ भांगरेंचा. धन्यवाद. निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. आज आपल्या आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर
थोर क्रांतिकारक नाग्या कातकरी यांनी एक हाक दिली आणि ब्रिटिशांविरुद्ध लढा उभा केला. तर त्या लढ्यामध्ये सदरचा सत्याग्रह मोडून काढण्यासाठी इंग्रजांनी त्या एक पुनश्च एकदा अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
साली लेवण मला तिकीट करून देईन तुला व नाही खादास तर मारीन तुला. तिकीट करून देईन तुला व नाही खादास तर मारीन तुला. तुने डोईवर केस आहात सिगड्यावानी, पोड्या उडशी नको निवट्यावानी. तुने डोईवर केस आहात सिगड्यावानी, पोड्या उडशी नको निवट्यावानी. सोरे तुने सोरे नखऱ्या नखऱ्यानी चालूला नाय व ना वाकड्या नजरेनी हेरूला नाय व.
नाग्याबाबा कातकरी यांचा 95 वर्षापूर्वी इंग्रजांकडनं गोळीबाराच्या माध्यमातून जखमी झाल्यानंतर त्यांचा मृत्यू आला आणि आज हा दिवस ते आपल्यासाठी एक सोन्याचा दिवस होऊन गेले.
खरं सांगितलं तर हा कातकरी समाज एक लढवय्या समाज होता.
नक्कीच आज कातकरी समाजासाठी एक गौरवशाली दिवस आहे, कारण कातकरी समाजाचे आद्य क्रांतिकारक नाग्या महादू कातकरी हे आमचे एक प्रेरणास्थान आहेत आणि त्यांच्या आज पुण्यतिथीनिमित्त आज आमचा सोन्याचा दिवस आहे. कारण तर ह्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कातकरी समाजाने हा एक सूर लढवय्या समाज, पण ह्याचं कुठेही योगदान दिसत नाही, कारण त्यांची कुठं लेखी अशी नोंद झाली नाही. मात्र आमच्या नाग्याबाबांनी तशी एक नोंद करायला भाग पाडलं. एवढं मोठं कार्य करण्याच्या हुकमाखातर कातकरी समाज सुद्धा कसा ह्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये इन्व्हॉल्व होता ह्याचं एक ते ज्वलंत उदाहरण आहे. त्यामुळे ह्या दिवसाला आज महत्व आहे आणि आज आमच्या एक खरंच आमचा आज एक मोठा सण आहे हा.
बाबा की नाग्या बाबा की
जय. जय.